अमरावती शहरात इर्विन चौकातील एका चहाच्या टपरीजवळ 28 डिसेंबरच्या मध्यरात्री एका युवकावर चाकूने हल्ला करून आरोपी पसार झाल्याची घटना घडली. याची माहिती मिळताच सिटी कोतवाली पोलीस दाखल होऊन या प्रकरणात एकाला ताब्यात घेतले. हत्याच्या आधी मृतक आपल्या मित्रांसोबत एका बारमध्ये बसला असताना आरोपी युवकाने जाऊन वाद घातला. तेथे वाद संपल्यावर मृतक आपल्या मित्रांसोबत इर्विन चौकातील एका चहाच्या टपरीजवळ आला असता आरोपी युवकाने अन्य साथीदारांना सोबत घेऊन दुचाकीने मृतकाला गाठून त्याची हत्या करण्यात आली.
शहरातील इर्विन चौकात 28 डिसेंबरच्या मध्यरात्री एका युवकाची चाकूने भोसकून निर्घृण हत्या केल्याची खळबळजनक घटना घडली. केवल कॉलनी येथे राहणारे अरविंद आबराव इंगोले हे त्याच्या मित्रांसोबत दारू पिण्याकरता करण बार येथे रात्री गेले असता तेथे हमालपुरा येथे राहणारा आरोपी नवनीत संतोष पवार दाखल झाला. याचवेळी काही कारण नसताना आरोपी नवनीतने फिर्यादी अरविंदला शिवीगाळ केली. अशातच दोघात वाद झाला. यावेळी फिर्यादीच्या मित्रांनी धाव घेऊन दोघांचा वाद सोडवला असता फिर्यादीसह त्याच्या मित्राने एका बिअर शॉप येथे जाऊन दारू पिले. तेथूनच फिर्यादीचा मित्र घराकडे निघून गेला. काही वेळाने फिर्यादी अरविंद इंगोले याचे मित्र सचिन सदावर्ते व समाधान नगर राहणारा अजय विठ्ठल कंगाले हे एका दुचाकीवर येऊन फिर्यादीसोबत इर्विन चौकातील रसूल यांचे चहा कॅन्टीनवर आले असता मुख्य आरोपी नवनीत पवार याने त्याचे मित्र आकाश हरले, आकाश सुरवसे, उज्ज्वल चव्हाण यांना सोबत घेऊन दुचाकीने इर्विन चौक गाठले. यात त्यांच्यात पुन्हा वाद निर्माण होऊन एकमेकात हाणामारी झाली. आकाश हरले याने अजय कंगाले याला लोखंडी रॉड मारून जखमी केले, तर फिर्यादीच्या पायाला तसेच हाताला लोखंड रॉड मारून जखमी करण्यात आले. आरोपी उज्ज्वल चव्हाण, आकाश सुरवसे दोघांनी अजय कंगाले याला पकडून ठेवले व मुख्य आरोपी नवनीत संतोष पवार याने चाकूने अजय कंगाले यांच्या पोटात चाकूने हल्ला केला. घटनास्थळी रक्तबंबाळ अवस्थेत अजय कंगाले पडला. आरोपीने घटनास्थळ येथून तात्काळ दुचाकीने पळून गेले. अजय कंगाले याला त्यांच्या मित्रांनी तात्काळ जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचाराकरिता दाखल केले, मात्र डॉक्टरने त्याला मृत घोषित केले. या घटनेची माहिती मिळताच सिटी कोतवाली पोलीस निरीक्षक विजयकुमार वाकसे आपल्या ताफ्यासह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. घटनेचा पंचनामा करून फिर्यादी अरविंद इंगोले यांच्या तक्रारीवरून सर्व आरोपी विरुद्ध कलम 302, 307, 507, 120 ब, 34 भारतीय दंडविधी सहकलम 135 अंतर्गत गुन्हे दाखल करून आरोपीच्या शोधात रवाना झाले.
यात रात्री शोधमोहीम राबवून पोलिसांनी आरोपी उज्ज्वल चव्हाण, आरोपी आकाश सुरोशे या दोघांना ताब्यात घेतले. दोघांना 29 डिसेंबरला न्यायालयात हजर केले असता त्यांना 5 दिवसाचा PCR न्यायालयाने सुनावला. तर पुन्हा मोर्शी तालुक्यात दडून बसलेला मुख्य आरोपी नवनीत संतोष पवार याला 29 डिसेंबरच्या सायंकाळी पोलिसांनी ताब्यात घेतले. बाकीच्या आरोपीच्या शोधात पोलीस निरीक्षक विजयकुमार वाकसे यांच्या मार्गदर्शनात पोलीस पथक लागले आहे.